आपण आलो आहे फलटण येथे सा सुरू असलेल्या श्रीराम मंदिर मंदिरामध्ये. तर या ठिकाणी आज आपण फलटणमध्ये अशा ठिकाणी आलेलो आहे, ऐतिहासिक ठिकाण असलेलं आणि छत्रपती संभाजी महाराजांचा आजोळ असणाऱ्या मधोजी मधोजी मनोहर राजवाड्या शेजारी असलेलं श्रीराम मंदिरामध्ये रथोत्सव साजरा होत आहे. तर दोनशे साठ वर्षापूर्वीची परंपरा असलेलं हे श्रीराम मंदिर आणि या मंदिरामध्ये साजरा होणाऱ्या यात्रेसाठी साजरे होणाऱ्या यात्रेसाठी आपण आलेलो आहे. तर आपण पाहूया यात्रा कशी आणि अतिशय उत्साहामध्ये यात्रा असते. तर हाच उत्साह कायम कायम ठेवण्यासाठी अखंड परंपरा असलेलं आणि श्रीमंत आईसाहेब यांनी सुरू केलेल्या यात यात्रेचे स्वरूप आज देखील भव्य दिव्य स्वरूपामध्ये सादर होतं. तर या यात्रा पाहण्यासाठी आज आपण फलटण येथील फलटणमधील यात्रा पाहूया. तर चला आणि मंदिरातील देखील दर्शन घेऊया आणि श्रीराम रथाचे देखील दर्शन घेऊया.
यात्रा उत्सवाच्या अगोदर पाच दिवस अगोदर राम मंदिरामध्ये अनेक विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले जातात. कीर्तन सेवा, अभिषेक, भगवान श्रीरामांची पूजा आणि पाच दिवस विविध वाहनांवरती श्रीरामांच्या आणि सीतामातेची मूर्ती ठेवून मूर्तीचे मंदिराभोवती प्रदक्षिणा घातली जाते. त्यामध्ये प्रभावळ, गरुडदेव, अंबारी अशा विविध वाहनांमध्ये आणि हनुमंतराय विविध वाहनांवरती श्रीरामांची प्रदक्षिणा, मंदिराला प्रदक्षिणा घातली जाते. आज शेवटचा दिवस आहे. तर आज हनुमंतरायाचा दिवस श्रीरामांच्या मूर्तीचा प्रदक्षिणा मार्गात सुरू आहे. तर हे पाहू शकता फलटणकरांचा अतिशय जल्लोषामध्ये श्रीरामांच्या रथोत्सवाचे कार्यक्रमांना प्रतिसाद देत आहे. हे आपण देखील पाहू शकता. मंदिर परिसराच्या बाहेरील बाजूस किंवा तटबंदी असलेल्या बाहेर बाजूस आल्यानंतर खूप जल्लोषामध्ये देवदस्वारी साजरी केली जाते. तर हे आपण देखील पाहू शकता. पारंपरिक वाद्याच्या नादामध्ये ही यात्रेचा प्रारंभ केला जातो. तर आदल्या रात्री हे आपण पाहू शकता श्रीरामांच्या रथासमोर अतिशय जल्लोषामध्ये झांज पथक. अगोदरच्या रात्रीची यात्रा परंपरा दाखवल्यानंतर तुम्हाला मी आज मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी आपण चाललेलो आहे. प्रसाद, प्रसादाची दुकाने आणि विविध प्रकारची खेळण्यांची दुकाने देखील राम मंदिराच्या सभोवताली असल्याचे पाहायला भेटते. तर हे पाहू शकता मंदिराचे प्रवेशद्वार आहे. तर शेजारीच असलेला मधुजी म्हणून रा राजवाडा देखील आपण पाहत आहोत. अतिशय सुंदर असं असलेलं हे मंदिर आणि यात्रेच्या काळामध्ये होणारी गर्दीची रांगा देखील आपण पाहत आहोत. तर हे सकाळी सकाळी सहा वाजता कीर्तनाची सेवा देणारे श्री हरिभक्त पारायण महाराज यांचे देखील आपण कीर्तन पाहत आहे. तर हे पाहू शकता आता आपण उत्सव मूर्तींच्या जवळच आलेलो आहे. तर हे दर्शन घेऊन आपण पुढे आता मुख्य मूर्तींचे दर्शन देखील, श्रीरामांचे दर्शन देखील आपण घेणार आहोत. तर आता आपण रथाच्या रथखान्याजवळ आलेलो आहे. तर हे पाहू शकता आता र रथाचे प्रस्थान होण्याची वेळ जवळच आलेली आहे. तर हे पाहू शकता पूर्णपणे रथ पान पाने, फुले, झेंडे, विविध प्रकारच्या नोटांनी देखील किंवा पैशाच्या नोटांनी देखील सजवण्यात आलेलं आपल्याला पाहायला भेटतो बघा. श्रीरामांचा अश्व देखील या ठिकाणी रथासमोर दाखल झालेला आपल्याला पाहायला भेटतोय. आता रथ नगर प्रदक्षिणासाठी निघालेला आहे. श्रीराम मंदिरचे ट्रस्टी असणारे श्रीमंत संजूबाबा नाईक निंबाळकर यांच्या हस्ते रथाचे पूजन होऊन रथ आता प्रदक्षिणा मार्गासाठी मार्गस्थ झालेला आहे. अजून मात्र श्रीरामांच्या सीता आणि मा रामांची मूर्ती देखील अजून रथामध्ये प्रस्ताप प्रस्थापन झालेलं नाही. आता जर थोड्या वेळातच आता नाईक निंबाळकर यांच्या घराण्याच्या असलेले सदस्यामार्फत श्रीरामांच्या मूर्तीचे आणि रथाचे मानकरी असणारे मानकऱ्यांच्या हस्ते रथामध्ये श्रीरामांची मूर्ती स्थापन केली जाते. अशा प्रकारे र इथून पुढे मुख्य यात्रेस प्रारंभ होतो. आता रथ आता मात्र मंदिरासमोर आलेला आहे. आता श्रीरामांची श्रीराम आणि सीतामातेची मूर्ती मंदिरामधून बाहेर येत आहे, हे आपण देखील पाहत आहे. अतिशय उत्साहामध्ये श्रीरामांची मूर्ती मानकऱ्यांच्या हस्ते नगर प्रदक्षिणेसाठी बाहेर मंदिरामधून बाहेर काढल्या जात आहे.
निंबाळकर घराण्याच्या हस्ते मूर्तीवरती पुष्पवृष्टी करून मूर्ती रथ रथाकडे प्रस्थान ठेवते. फलटणच्या मुख्य चौकामध्येच म्हणजेच मदनमोहन राजवाड्याच्या चौकाच्या शेजारी असले शेजारी असणाऱ्या मंदिराच्या तटबंदी प्रवेशद्वारा शेजारीच रथ येऊन उभा राह राहतो. तर त्यानंतर फलटणचे तहसीलदार यांच्या हस्ते रथामध्ये आरती आणि नाईक निंबाळकर म्हणजेच आईसाहेब यांनी ज्या रथोत्सव यात्रा सुरुवात केली त्यांच्या घराण्याच्या मार्फत या ठिकाणी श्रीरामांची आरती करून यात्रेस प्रारंभ होतो. विविध धर्मातील मानकरी असणारे भोसले, मेटकरी, ढेंबरे, अब्दागिरे असे अनेक मानकरी रथामध्ये अतिशय उत्साहाने सहभागी होतात.
सर्व भाविक बंधू भगिनींना नम्र विनंती, आपण सर्वांनी रांगेमध्ये उभे राहून दर्शन घ्या, म्हणजे सर्वांना व्यवस्थित दर्शन मिळेल.
महाराष्ट्र राज्य वितरण मंडळाचे विशेष विशेष सहकार्य या रथामध्ये आपल्याला विशेष पाहायला भेटते. बऱ्याच ठिकाणी रथाची उंची खूप उंच असल्यामुळे लाईटीच्या वायरींचा देखील अडथळा निर्माण होतो. त्यामुळे महाराष्ट्र विद्युत मंडळाचे सहकार्य रथाला चांगल्या प्रकारे लाभते.
सूचना, आपण आपले मौल्यवान दागदागिने, पर्स, पाकिट.
आता रथ प्रदक्षिणा मार्गासाठी मार्गस्थ झालेला आपल्याला पाहता येतोय. अतिशय भक भक्तिमय वातावरणामध्ये अनेक लोक पानफुल बुक्का याचा श्रीरामांच्या मूर्तीवरती आणि रथावरती वर्षाव देखील भक्तिपूर्ण वातावरणामध्ये करतात. साधारणपणे दोनशे साठ वर्षापूर्वीचा असलेला हा श्रीरामांचा रथ आपण पाहत आहोत. तर अनेक विविध क्षेत्रातील कलाकार देखील या यात्रेमध्ये आपले योगदान देतात.
नम्र विनंती, आपण सर्वांनी रांगेमध्ये उभे राहून दर्शन घ्या.
फलटण येथील गजानन चौक येथे गणेशोत्सव मंडळाच्या वतीने अतिशय सुबक अशा श्रीराम सीता हनुमानांची मूर्ती देखील आपल्याला पाहायला भेटत आहे. आता रथ खजिना हौद येथे म्हणजेच महात्मा फुले च्या पुतळ्याशेजारी आपल्याला पाहायला भेटत आहे.
पुढे पुढे येत आहे. रथाच्या चाकापासून अंतर सोडून बाजूने चला. प्रभू श्री रामचंद्र की जय. प्रभू श्री रामचंद्र की जय.
यात्रेनिमित्त फलटणमध्ये अनेक ठिकाणी पाळणे, खेळणी, विविध खेळण्यांची दुकाने, करमणुकीचं साहित्य देखील खूप मोठ्या प्रमाणावर दाखल होतात.
सर्व भाविक बंधू भगिनींना नम्र विनंती, आपण सर्वांनी
प्रदक्षिणा मार्गामध्ये रात्री छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, उमाजी नाईक उमाजी नाईक चौक, गजानन चौक या ठिकाणी रथा रथाचे मार्गक्रमण होऊन रथ मंदिरामध्ये जाऊन आणि अतिशय जल्लोषामध्ये स्वागत होऊन रथ प्रदक्षिणा मार्ग पूर्ण करून मंदिरामध्ये पोचतो आणि
रथाच्या चाकापासून अंतर सोडून बाजूने चला. सर्व भाविक बंधू भगिनींना नम्र विनंती, रथ पुढे पुढे येत आहे.
रथ उत्सवाची या ठिकाणी आरती होऊन सांगता होते.
रथाच्या चाकापासून अंतर सोडून बाजूने चला. प्रभू श्रीरामचंद्र
रथ प्रदक्षिणा मार्गामध्ये रांगोळी, फुले, फटाक्यांची आतिषबाजी देखील आपल्याला अतिशय मोठ्या प्रमाणावर केलेली पाहायला देखील भेटते.
नम्र विनंती,
फलटणच्या आजूबाजूचे बरेचसे तालुक्याबाहेर किंवा तालुक्याच्या सातारा जिल्ह्यातील देखील अनेक लोक श्रीरामांचे दर्शन करण्यासाठी आवर्जून हजेरी लावतात.
भाविक बंधू भगिनींना नम्र विनंती, रथ पुढे पुढे येत आहे. रथाच्या चाकापासून सावध राहा.
हे आपल्यासमोर दर्शन देऊन आता रथ मंदिरामध्ये पोचतो आणि अशा प्रकारे रथाची सांगता होते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक, सबस्क्राईब चॅनलला नक्की.